नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. मी ते चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याला आता मीठ टाकते, हळद आणि लिंबू पिळायचं. ते कालवून 5 मिनिटासाठी ठेवायचं. बिर्याणीसाठी आता आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत या: खोबरं, 7-8 पाकळ्या लसूणच्या, आलं आणि कोथिंबीर हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता मी कांदा चिरून घेतलेला आहे. मोठे 4 कांदे चिरायचे आहेत आपल्याला. तेल टाकून घेते. 2 पळी तेल टाकायचं. आता आपलं तेल तापलंय, कांदा टाकते मी. कांदा आता थोडा करपत आलाय, आपण त्याच्यात थोडं मीठ टाकू म्हणजे लवकर कांदा करपला जाईल. आता आपण हे जे खोबरं ते घेतलं होतं ते आता आपण त्याच्यात टाकू. 2 मिनिटं हे करपू देऊ, कारण मी खोबरं आधीच भाजलं. आपण सुहाना मसाला टाकतोय, चिकन मसाला, घरचा मसाला, काळा मसाला टाकते 1 चम्मच, लाल मसाला 1 चम्मच आणि हळद. आता आपण चिकन टाकू. याला मीठ टाकायचं. 1 मिनिट चिकन करपून घेतलंय आता मी. याच्यात आपण आता पाणी टाकू. त्यात आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा आहे बिर्याणी. तांदूळ आता मी धुवून घेतले, ते आपण आता कुकरमध्ये टाकू. वरतून आपण कोथिंबीर टाकू आणि कुकर लावून घेऊ.
बिर्याणी आता आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. या बिर्याणीमध्ये मी जे मसाले वापरले ते आपल्याच मातोश्री मसाल्याचे आहेत. कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर खालील नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.